नमस्कार, मी श्रुती राहुल TV9 मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. महत्त्वाच्या बातमीनं बुलेटिनची सुरुवात करते. मुंबईत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्यानं मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे, अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. रायगड पालघरमध्ये सुद्धा सध्या मुसळधार असा पाऊस होतोय. या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टीचा इशारा आहे. काम असेल, अगदी गरजेचं काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी विशाल सिंग यांच्याकडून. विशाल, काय म्हणणं आहे हवामान खात्याचं?
श्रुती, जर आपण पाहिलं तर हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. जर आपण बघाल तर शनिवार सकाळपासूनच मुंबई मुसळधार पाऊस पडते आहे आणि या सकाळपासूनच ही पावसाची संततधार सुरूच आहे. अशामध्ये आज रविवार होता, रविवार असल्यामुळे जास्त लोकांना त्रास झाला नाहीये आणि काही जे त्या ठिकाणी पाणी साचल्याची बातमी येते आहे. पण आज रविवार आहे, जास्तीत जास्त घरी आहे आणि उद्या आठवड्याचा सुरुवातीचा पहिला दिवस सोमवार आहे. उद्यापासून लोकांचा वर्किंग डे सुरू होणार आहे. जर हा पाऊस सतत पडत राहिला तर उद्या लोकांना त्रास होऊ शकतो, कारण आज जी लोक घरी बसले आहेत उद्या बाहेर पडणार, त्यांच्या कार्यस्थळी बाहेर पडणार आहेत. अशामध्ये जर पाऊस लागोपाठ पडत राहिला तर उद्या नक्की त्याचा त्रास होईल आपल्याला. कारण आजही काही जे सखल भागात त्या पट्ट्यामध्ये पाणी साठत चाललंय आणि जर पाणी निकाली झाली नाही तर उद्या जास्त त्रास होईल. जशा प्रकारे हवामान खात्याने आपल्याला इशारा दिला आहे की मुंबईत जोरदार पाऊस पडणार आहे, त्याची आता दखल घेतली पाहिजे आणि नक्की त्याचा जर पाऊस जर सतत पडत राहिला तर उद्या मुंबईत राहायला याचा त्रास होणार आहे, नक्कीच होणार आहे. श्रुती,
निश्चितच. विशाल, आत्ता मुंबईतली नेमकी पावसाची स्थिती काय आहे, कुठे कुठे पाणी भरलंय?
जर आपण पाहिलं तर सकाळपासून जो पाऊस पडतोय त्याचा परिणाम लालबाग, परेल, sion, अंधेरी, खारसभे, मिलन सभे या ठिकाणी पाऊस साचलाच आहे. पण त्याचा परिणाम वाहतुकीवरती फार कमी होतो आहे, कारण आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे लोक फार कमी पडले आहेत आणि त्याचा परिणाम वाहतुकीवरती पण नाहीये, ट्रेनवरती पण नाही. कारण आज आपल्याला माहिती आहे की megablock असल्यामुळे काही वेळ ट्रेन बंद होती, त्याच्या 4 नंतर ट्रेन सुरू होणार आहे आणि एकदा 4 वाजता ट्रेन सुरू होईल तेव्हा समजणार आहे की लोक कोण कोण बाहेर पडतायत आणि त्याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर काय होणार आहे. श्रुती.
निश्चितच. धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. मुंबईत तुफान पाऊस पडतोय. पावसामुळे लोकल सेवेवर परिणाम झालेला आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या ठिकाणी एका दोन स्टेशनांच्या मध्ये रुळावर पाणी साचलेलं आहे. मध्य रेल्वेवर sion ते कुर्ला दरम्यान पाणी साचलेलं आहे. sion माटुंगा कुर्ला या दरम्यान रेल्वे ट्रॅकवर मध्य रेल्वेच्या पाणी साचलंय, तर पश्चिम रेल्वेला माहीम आणि माटुंगा दरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचलंय. मध्य रेल्वेचा वेग मंदावलेला आहे. हार्बर रेल्वे सेवा सुद्धा विस्कळीत झालेली आहे. दृश्य आपण मुंबईतलं आत्ताच पाहतो आहोत. अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं पाणी साचलेलं आहे. फ्लायओव्हरवर जाणारे जे बाईक स्वार आहेत ते सुद्धा अगदी आपण म्हणूया की याच्या दिशेनं कडेकडेनं अशी बाईक जी आहे ती पुढे त्या ब्रिजवर नेताना दिसत आहेत. टिळकनगर रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. कुर्ल्याच्या परिसरात सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. रस्ते अनेक ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. आपण पाहतो आहोत दृश्य जी आहेत ती किंग सर्कलची आहेत. या ठिकाणी नेहमीप्रमाणे पाणी साचलेलं आहे. अर्थात त्यामुळे रस्ते वाहतूक असेल, रेल्वे वाहतूक असेल, दोन्हीचा वेग चांगलाच मंदावलाय. त्यातच पुढे हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा म्हणजेच खरं तर अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे गरज असेल, अगदी तातडीचं काम असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन मुंबईकरांना करण्यात आलंय. किंग सर्कलच्या परिसरातलं हे दृश्य आपण पाहतोय. रस्त्यावर अनेक ठिकाणी अशाच स्वरूपात पाणी साचलेलं आहे. त्यातूनच वाट काढत पुढे बसेस असतील, छोट्या गाड्या असतील पुढे जातात. किंग सर्कलच्या परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेत.